कराड कराडसाठी दिलासादायक बातमी. कृष्णा हॉस्पिटल येथील आणखी सहा रुग्ण कोरोनामुक्त. आज सहा रुग्णांना दिला डिस्चार्ज. कृष्णा हॉस्पिटलमधून आतापर्यंत बारा रुग्ण कोरोनामुक्त. टाळ्यांच्या गजरात कोरोनामुक्त रुग्णांचे केले अभिनंदन. सातारा जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या आता एकशे चौदावर जाऊन ठेपली आहे. कराड तालुक्यात एकूण पंच्याऐंशी रुग्ण आहेत. कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमधून आज सहा रुग्ण कोरोनामुक्त झाले. आत्तापर्यंत कृष्णा हॉस्पिटल येथून बारा रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. सातारा जिल्ह्यातून एकूण कोरोनामुक्त झालेल्यांची संख्या आता वीसवर जाऊन ठेपली आहे.